Pimpalgaon परिसरातील नागरिकांसाठी खुशखबर. आता आपल्या पिंपळगाव शहरात लेटेस्ट व्हरायटीचं फर्निचर प्रदर्शन सुरू करण्यात आलंय. तब्बल वीस टक्के डिस्काउंट या ठिकाणी देण्यात आलाय आणि तीन वस्तू घेतल्यास पाच टक्के डिस्काउंट अतिरिक्त. शिसम लाकडापासून बनवलेलं नक्षीदार आणि विविध प्रकारचं फर्निचर या ठिकाणी विक्रीसाठी असून महाराजा sofa, dining table, double bed, divan cushion, dressing table, rocking chair, corner stand, relax chair, L E D table, चहा टेबल आणि बरेच काही. तर वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा. सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव Baswant. Nashik शहरासह जिल्ह्याच्या काही भागात रविवारी वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व धुवाधार पावसानं हजेरी लावली. देवळा तालुक्यासह नांदगावमध्ये सायंकाळच्या सुमारास मेघगर्जनेसह पावसानं परिसराला झोडपून काढलं. तर देवळ्यात वीज पडल्यानं तसेच शेड अंगावर कोसळल्यानं एकाचा मृत्यू झाला असून इतर दोघे जण जखमी झालेत. हवामान विभागानं मुंबई आणि ठाणे परिसरात मान्सून दाखल झाल्याची घोषणा केली होती. पुढील चोवीस ते छत्तीस तासात मान्सून नाशिक जिल्ह्यात डेरेदाखल होईल असा अंदाज देखील वर्तविण्यात आलाय. नाशिकच्या वेशीवर मान्सून दाखल होत असताना जिल्ह्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व सरी बरसल्या. देवळा तालुक्यात तिसगावला आकाश शरद देवरे तसेच वासरावर वीज कोसळली. यामध्ये वासरू जागीच गतप्राण झाले. उपचारादरम्यान आकाशचा मृत्यू झालाय. उमराणे येथे शेड कोसळल्यानं देविदास भाऊराव आहेर यांचा मृत्यू झालाय. याच भागामध्ये आठ ते दहा शेड आणि नऊ ते दहा घरांचं नुकसान झालं असल्याचं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. निफाड परिसरात रविवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास आलेल्या वादळी पावसामुळे मोठं नुकसान झालंय. नांदुर्डी, नांदूर मध्यमेश्वर आणि डोंगरगाव अशा तीन ठिकाणी वीज कोसळून तीन गायींचा मृत्यू झाल्याची माहिती तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी दिली आहे. रात्री आठ नंतर देखील संपूर्ण परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरूच होता. Baswant N H three digital, Deola.